मित्रांनो, यावर्षी 2023 हे जगामध्ये आंतरराष्ट्रीय Millet वर्ष म्हणून मनवण्यात येत आहे. 2023 मित्रांनो, भारताने युनायटेड नेशनला 2021 साली एक प्रस्ताव दिला होता आणि 2023मध्ये आपण एक आंतरराष्ट्रीय Millet वर्ष म्हणून घोषित करावं आणि यानुसार यामध्ये Bajra, ज्वारी आणि Ragi ह्या तीन वस्तू आहेत. गहू आणि चावलप्रमाणेच आपल्याला मिलेट्स हा एक गवताचा प्रकार आहे आणि याचा एक म्हणजे याला हवामान जे आहे ते 50 ते 40 डिग्रीपर्यंत जरी असलं तरी याला चालतं आणि यामध्ये फर्टिलायझरचा देखील वापर कमी होतो. आणि याचा मित्रांनो इंडस व्हॅली जो आपला एकंदरीत सिव्हिलायझेशन होतं त्यामध्ये 5000 वर्षापूर्वी देखील भारतामध्ये हे क्रॉप घेण्यात येत होते आणि हरितक्रांती होण्याच्या पूर्वी भारतामध्ये 40% उत्पादन याचं मित्रांनो व्हायचं आणि गहू तांदूळ याचंच प्रमोशन आपण जगामध्ये आता जगामध्ये करण्यात येतं आणि जगातील 90% जे आहे गहू, तांदूळ आणि मका हेच पीक मित्रांनो घेतलं जातं. यामध्ये एलर्जी, ग्लुटेन फ्री जो प्रॉब्लेम आहे मित्रांनो, तर तो हा मधुमेह आणि कोलेस्ट्रॉलचा ज्यांना प्रॉब्लेम आहे तर त्यांच्यासाठी ह्या ज्वारी, Bajra आणि Ragi हे तीन महत्त्वाचे जे आहे उत्पादन आहेत ते जर आपण त्याचं सेवन केलं तर नक्कीच यामध्ये ओमेगा 3 जे फॅटी ॲसिड यामध्ये असतं आणि या माध्यमातून इम्युनिटी पॉवर देखील वाढतो. पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचा मित्रांनो बाजऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात असतं. त्यानंतर ज्वारीचं देखील आपण आहे, ज्वारीमध्ये ज्या फायबर जास्त असतात आणि ज्वारीमध्ये मित्रांनो लोह असतं, कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं आणि या माध्यमातून रोगप्रतिकारशक्ती देखील आपली वाढते आणि हृदय निरोगी राहण्यासाठी, हाडे व आपल्या शिरा मजबूत राहण्यासाठी तसेच मधुमेहासाठी ह्या मित्रांनो ज्याला आपण मोठा अनाज म्हणतो तर याचं निश्चितपणे ज्वारी, बाजरी आणि Ragi याचं सेवन केलं पाहिजे. ज्या माध्यमातून आता आपण पाहतो की नेस्लेची 2 मिनिट में मॅगी म्हणजे फास्ट फूडच्या माध्यमातून आज पाहतो आपण की रोगप्रतिकारक शक्ती आपली कमी होत चालली आहे आणि हृदयरोग, BP यासारखे प्रॉब्लेम वाढत आहेत. तर मित्रांनो निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शेतकरी वर्गाला देखील या ज्यामध्ये युनायटेड नेशनद्वारा हे जे Millet वर्ष 2023 साजरा करण्यात येत आहे तर त्या माध्यमातून निश्चितपणे हा एक संदेश असेल आणि जे आपलं आरोग्य म्हणजे आपण पूर्ण जुन्या काळात काही उदाहरणं असे ऐकली होती की जे आहे तर ज्वारीचं आणि बाजऱ्याचं सेवन जास्त करण्यात येत होतं, परंतु हल्ली आपण पाहतोय की गहू, मका आणि तांदूळ याचा वापर मित्रांनो जास्त झालेला आहे. तर हा वापर कमी झाला पाहिजे आणि आपलं आरोग्य हे महत्त्वाचं आहे. म्हणून 2023 हे आंतरराष्ट्रीय युनायटेड नेशननी याला Millet वर्ष म्हणून मित्रांनो जाहीर केलेला आहे. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.